मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांकडे शासनाकडून पूर्णपणे दुर्लक्ष. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटना आपल्या हक्कासाठी देणार लढा. तात्काळ मागण्या पूर्ण न झाल्यास सोळा जानेवारी रोजी आपल्या हक्कासाठी आझाद मैदान येथे भव्य मूक आंदोलनाचं संघटनेकडून निश्चय व्यक्त. महाराष्ट्र राज्यभरातून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटनांच्या वतीनं अनेक प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात महाराष्ट्र राज्यातील अनेक जिल्हाधिकारी यांना डिसेंबर महिन्यामध्ये विनंतीपत्र देऊन शासनाकडे अनेक प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी विनंती करण्यात आली होती. मात्र शासनाकडून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी विनंती पत्राचा शासनाकडून काहीही दखल न घेता शासनाकडून विनंती पत्राला चक्क केराची टोकरी देण्यात आल्यामुळं संतप्त मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटनेमार्फत सोळा जानेवारी रोजी आझाद मैदान मुंबई येथे भव्य मूक आंदोलन करण्यात येणार आहे, असं शुक्रवारी अकरा वाजताच्या सुमारास पंचायत समिती माणगाव समोर पत्रकार परिषद घेऊन माणगाव तालुका मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटनेच्या वतीनं व संघटना सदस्यांच्या उपस्थितीत तालुका सचिव शाहरुख बागवान व इतर पदाधिकारी यांच्याकडून खंबीर निश्चय व्यक्त करण्यात आला. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुका मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटनेमार्फत माणगाव गट विकास अधिकारी यांना देखील निवेदन देण्यात आलंय. जिल्ह्यात सर्व तालुकास्तरीय निवेदन देण्यात येतील. माणगाव तालुका मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटनेच्या वतीनं दहा जानेवारी रोजी संघटनेच्या काही पदाधिकारी व सदस्यांनी जिल्हाधिकारी रायगड यांना पुन्हा निवेदन देऊन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या अनेक प्रलंबित मागण्या शासनाकडून तात्काळ पूर्ण कराव्यात अशी विनंती करण्यात आली. तसेच शासनाकडून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या मागण्या पूर्ण नाही झाल्यास सोळा जानेवारी रोजी आझाद मैदान मुंबई येथे जवळपास पाच लाख मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मूक आंदोलन करणार असल्याचं खंबीर निर्णय देखील यावेळी व्यक्त करण्यात आलाय. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अ, आम्ही मी सांगू इच्छितो का मी अ, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण माणगाव तालुका संघटना जिल्हा रायगड या आम्ही सर्व इथे जमा झालेलो आहे. अ, कारण आम्ही अ, आम्ही जे अ, सहा महिन्याचा कालावधी आम्हाला दिलेला होता प्रशिक्षणासाठी, अ, त्यासाठी आम्ही सर्व इकडं अ, कामाला आहोत. अ, हे जेवढे पण आहेत अ, प्रशिक्षणार्थी ते अ, कुठले कुठले ता कोण तालुकामध्ये आहे, अ, कोण ग- ग्रामपंचायतमध्ये कामाला आहे, कोण तहसीलला कामाला आहे, असे सर्व प्रशिक्षणचे प्रशिक्षण घेत आहेत वेगळे वेगळे अ, खात्यामध्ये. आणि अ, आम्ही जे इथं प त- जमा झालेलो आहेत हे यासाठी की आम आम- आम्हाला जो ऑगस्टमध्ये आमचा इथं जॉईनिंग झालेली आहे, सर्वांची ऑगस्टमध्ये जॉईनिंग झालेलो आहे आणि हा काल कालावधी अ, अ, जानेवारी एकतीस जानेवारीपर्यंत आहे. आणि त्यानंतर आम्हाला मग आम्ही मोर्चा आम्ही विचार केला का आम्ही पुढं काय करायचा, का आता आपल्याला मानधन अ, म, अ, जो द म्हणजे बरेच मानधन आहे का ग्रॅज्युएशनसाठी दहा हजार आहे आणि जे I T किंवा डिप्लोमा आहे त्यांना आठ हजार आहे आणि जे ट्वेल्व पास आहे त्यांना सहा हजार आहे. असे ते मानधन आम्हाला देत आहेत आणि ते मानधन पण वेळेवर होत नाही आहे. बरेच गोष्टी एक एक महिन्याचे, दोन दोन महिन्याचे, बरेच आमच्या महाराष्ट्रामध्ये बरेच ठिकाणी चार चार महिन्याचे मानधन आता बाकी पण आहे. आणि हा जे आजचा नियोजन आजचं जे नियोजन आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून घेत आहोत का आज दहा तारीख आहे आणि आमचे जे महाराष्ट्राचा जेवढा आमचा जो कोर कमिटी आहे, आमची जी संघटना आहे युवा कार्य प्रशिक्षण संघटना महाराष्ट्र, ही संघटना माध्यमातून मी कोर कमिटी मेंबर सचिव म्हणून मी तुमच्या इकडं बोलतोय. ते आम्ही जे आज जे लेटर आम्हाला आमचे जे दुसरे गेलेले आहे, टीम गेलेली आहे कलेक्टर ऑफिसला, ते आमची टीम गेलेली आहे तिथं हे पत्र द्या द्यासाठी काय आमचे जे मागणी आहेत ते पूर्ण नाही झालेली आहेत अजूनपर्यंत ते. आणि दुसरी गोष्ट, आम्ही पहिल्यांदा पहिले पण आपण आम्ही त्यांना लेटर दिलेले आहेत कलेक्टर साहेबांना. आम्ही एकोणीस तारखेला आम्ही स्वतःहून जाऊन लेटर देऊन आलो, पण दोन तारखेला त्यांनी बैठकामध्ये काय आमचा काही विचार केला नाही, म्हणून आम्ही हे दुसऱ्यांदा दहा तारखेला आम्ही हे नियोजन परत करत आहोत. कारण आम्हाला हे कालावधीचे आधीच आम्हाला मंगलसिंग प्रभात लोढा साहेबांनी आधी बोलले होते का आम्ही तुम्हाला म्हणजे सगळ्यांना प्रश सहा महिन्याच्या प्रशिक्षण नंतर आम्ही तुला तुम्हाला सगळ्यांना इथं परमनंट करू. मग नंतर इलेक्शन नंतर मग परत त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि म्हणून सांगितला का मी परत तुम्हाला जे आहे म्हणजे पाच लाख लोकांना परत पाच लाख पाच लाख लोकांना मी तुम्हाला सर्वांना जे हे रोजगार देऊ, हे शंभर दिवसाच्या आत आत आम्ही देणार आहोत. तर म्हणून मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सी एम साहेबांना, मंगलसिंग प्रभात लोढा साहेबांना हा विनंती करतो की साहेब तुमचा खूप खूप धन्यवाद का तुम्ही आम्हाला काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्ही तुमचा खूप आभार व्यक्त करतो. पण सहा महिन्यानंतर आम्हाला वाडावर सोडू नका आणि तुम्ही आम्ही सर्वांचा आम्ही सर्वांकडे तुम्ही बघावा की आम्हाला पण काहीतरी रोजगार द्यावा. आणि सगळ्यात पैसे आम्ही तुमच्याशी ही पहिली मागणी आमची ही आहे की तुम्ही आमचा कालावधी काळ वाढवा. आणि दुसरी दुसरी मागणी आमची ही आहे की तुम्ही आमचा जे मानधन आहे ते पण वाढवा. आणि तिसरी मागणी आमची ही आहे की तुम्ही जे आमचे जे मानधन आहे ते टायमावर वेळेवर भेटत नाही आहे, ते पण आम्हाला टायमावर भेटावा, अशी आमची सर्वांची मागणी आहे.
नमस्कार, मी तालुका माणगाव, जिल्हा रायगड येथील युवा प्रशिक्षणार्थी म्हणून कार्यरत अशी तालुका माणगाव पंचायत समिती येथून बोलत आहे. आम्ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून आम्ही कार्यरत आहोत. तर आताच आपले जिल तालुक्याचे सचिव यांनी त्यांची मतं व्यक्त केली, त्या मतांशी आम्ही सहमत आहोत. साहेबांना मुख्यमंत्री साहेबांना माझी एक विनंती आहे की त्यांनी आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्तता करून द्यावी, बस एवढीच आमची एक विनंती आहे साहेबांना. आणि त्या मागण्या म्हणजे आमच्या अशा आहेत की आमच्या कार्य कार्याचा कार्यकाल वाढण्यात यावं. आमचं वेतन जे आहे ते वेतनामध्ये वाढ व- देण्यात यावी, कारण की आताची महागाई तर साहेब तुम्हाला लक्षातच आहे. आणि तिसरी मागणी म्हणजे आमचं वेतन, नुसतं वेतनामध्ये वाढ नको, तर आमचं वेतन हे आहे ना नियमित आणि वेळेत देण्यात यावं, ही एक माझी विनंती आहे. आणि आम्हाला बोलल्याप्रमाणे आम्हाला परमनंट करून घेण्यात यावी, कारण की बरेचसे असे सुशिक्षित बेरोजगार घरी पडून आहेत, शिक्षण घेतलंय पण काय नोकऱ्या नाही म्हणून ते घरी बसले. पण साहेबांना माझी एक विनंती आहे की त्यांनी आम्हाला परमनंट करून घ्या घ्यावी न- ही एक माझी विनंती आहे. आणि जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर येत्या सोळा तारखेला आझाद मैदानावर आम्ही संबंध महाराष्ट्रातील युवा प्रशिक्षणार्थी मोर्चा करणार आहोत आणि तो मोर्चा म्हणजे अमरण उपोषण हा मोर्चाचा विषय असेल आमच्या. आणि आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे ही एक आमची इच्छा आहे आणि साहेबांनी ह्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी आमची संबंध महाराष्ट्रातील युवा प्रशिक्षणार्थ्यांची मागणी आहे.